नमस्कार भावी अधिकाऱ्यांनो, मी PSI Omkar Ashokrao Maid. मुलाखतीच्या चौथ्या भागातील तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी पाहतोय, या भागात आपण पाहणार आहे की interviewमध्ये Manners कसे पाळले पाहिजे. बरेचसे उमेदवार मुलाखत देऊन येतात, मुलाखत खूप चांगली होते, पण जेव्हा फायनल यादी लागते त्यावेळेस त्यामध्ये त्यांना मार्क खूप कमी पडलेले असतात. तर याचं कारण काय, तर त्यांनी Manners हे पाळलेले नसतात. तर काय Manners पाळले पाहिजे, तर यासंबंधी आपण आज माहिती घेऊयात. तर वळूयात आपल्या मुद्द्याकडे. interview देताना कोणते Manners पाळले पाहिजे? सर्वात आधी ज्यावेळेस आपल्याला interview हॉलच्या बाहेर बसवलेलं असतं त्यावेळेस आपण त्या ठिकाणी जास्त मोठ्याने बोलणार नाही, जास्त गोंगाट त्या ठिकाणी करणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण का, जर आपला आवाज जर आतमध्ये गेला तर संबंधित उमेदवार हा बेशिस्त आहे, हा मेसेज, हा निगेटिव्ह मेसेज आतमध्ये जाऊ शकतो आणि त्याचा परिणाम हा आपल्या मार्कांवर पडू शकतो. त्याच्यामुळे बाहेर ज्यावेळेस आपण interview हॉलच्या बाहेर बसतोय त्यावेळेस शांतपणे बसलं पाहिजे आणि आपला आवाज जास्त होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर interview हॉलमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला एक टोकन नंबर दिला जातो. तर तो टोकन नंबर आमच्या वेळेस कायदे होते, तर तो टोकन नंबर काय दर्शवायचा, समजा 299 जर त्याच्यावर आकडा असेल किंवा माझा टोकन नंबर 299 असेल, 302 असेल, तर संबंधित जो आकडा आहे तर तो कोणतं कलम निर्देशित करतो, IPC असेल, CRPC असेल, हेही आम्ही करून जायचो. जेणेकरून आम्ही ज्यावेळेस आतमध्ये जायचो तर बऱ्याचशा उमेदवारांना हे IPC CRPC कलम विचारले होते आणि ऐनवेळी गोंधळ उडायला नको, त्याच्यामुळे आम्ही तोही पाहून जायचो. interview हॉलमध्ये जायचं असतं त्यावेळेस एक काळजी घ्यायची की दरवाजावर स्लाइटली दोनदा नॉक करायचं आहे. का, तर सन्माननीय interview पॅनल जे आहेत तर ते आतमध्ये मार्क देण्याचं काम असेल किंवा इतर काही कामामध्ये व्यस्त असण्याची शक्यता असते. ज्यावेळेस आपण दरवाजा उघडून मे I come in sir म्हणतो तर त्यांचं लक्ष हे आपल्याकडे नसण्याची ही शक्यता असू शकते. त्याच्यामुळं जेव्हा आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यावेळेस दोनदा दरवाजाला नॉक करून मग दरवाजा स्लाइटली उघडून मग मे I come in sir म्हणून त्यांची परमिशन घेऊन मग तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि हा नॉक करताना देखील तुमचा नॉक जो येतो स्लाइटली आपला हळूवारपणे नॉक झाला पाहिजे. अतिशय जोरात किंवा धनंजय माने इथेच राहतात का एवढ्या जोरात तुम्हाला नॉक करायचं नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे नॉक करताना काळजी घ्यायची, स्लाइटली नॉक करायचं, स्लाइटली दरवाजा उघडायचा आणि अतिशय नम्रपणे त्यांना विचारायचं may I come in sir. हां, आणि may I come in sir म्हणताना सुद्धा माय कम इन सर न म्हणता may I come in sir असं म्हणा, किंवा मराठीमध्ये जर म्हणणार असेल तर सर मी आत येऊ का, किंवा सर आत येऊ का, किंवा आत येऊ का सर, असं काहीही तुम्ही विचारू शकता. तुम्हाला मराठीमध्ये कम्फर्टेबल वाटत असेल तुम्ही मराठीमध्ये सुद्धा विचारू शकता, इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असाल तर इंग्लिशमध्ये सुद्धा विचारू शकता.
ज्यावेळेस तुम्ही परवानगी घेऊन आतमध्ये येता त्यावेळेस जे तुमच्यासमोर बसले सन्माननीय interview पॅनलचे जे दोन्ही सदस्य आहे तर ते दोन्ही सदस्यांना तुम्ही त्यावेळेच्या प्रहरानुसार good morning, good afternoon, good evening हे म्हटलं पाहिजे. आणि त्यानंतर ते ज्यावेळेस तुम्हाला बसण्याची परवानगी देतील तर तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी बसायचं आहे. डायरेक्ट जाऊन जर तुम्ही खुर्चीच्या समोर उभा राहिले तर तसं करू नका, खुर्चीच्या साईडला उभा राहा, ठीक आहे. नाहीतर काही उमेदवार येतात आणि खुर्चीच्या लगेच समोर येऊन उभे राहतात, तर तसं करू नका. खुर्चीच्या साईडला उभा राहा, उजवीकडे राहा, डावीकडे राहा, काही इश्यू नाही. फक्त खुर्चीच्या समोर येऊन उभा राहू नका. डायरेक्ट खुर्चीच्या समोर येऊन मग ते म्हणणार बसाच, ठीक आहे. मग तसं न करता जे सन्माननीय interview पॅनल आहे ते तुम्हाला बसण्याची परवानगी देतील. जर नाही दिली तर 15-20 सेकंद उभा राहा, त्यानंतर त्यांना स्वतःहून विचारा की सर मी बसू शकतो का, त्यानंतर मग ते तुम्हाला बसण्याची परवानगी देतील, मग तुम्ही त्या ठिकाणी बसू शकता. आता खुर्चीत बसल्यानंतर तुमचं ज्यावेळेस interview चालू होणार आहे त्यावेळेस काही Manners आपण या ठिकाणी पाळले पाहिजे. जसं की समजा तुम्हाला interview काही प्रश्नांचं उत्तर येत नसेल तर सॉरी सर मला या प्रश्नाचं उत्तर येत नाही किंवा सॉरी सर मला या प्रश्नाचं उत्तर आठवत नाही असं आपण पूर्ण वाक्यात उत्तर दिलं पाहिजे. जर एखादा प्रश्न जर आपल्याला नीट ऐकू नाही आला, नीट समजला नाही तर तसं आपण सन्माननीय interview पॅनलला म्हणू शकतो की सर मला हा प्रश्न नीट समजला नाही किंवा सॉरी सर मला हा प्रश्न नीट ऐकू आला नाही तर तुम्ही मला पुन्हा सांगाल का, असं तुम्ही त्यांना नम्रपणे विचारू शकता. आणि हो, उत्तर देतानाही तुम्ही फक्त असं हो किंवा नाही अशी उत्तर देऊ नका, पूर्ण वाक्यामध्ये तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. आता कोणत्या प्रश्नाबद्दल तुम्ही आठवत नाही आणि कोणत्या प्रश्नाबद्दल तुम्हाला माहीत नाही हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणजे समजा जर त्यांनी विचारलं की अमेरिकेचे चौथे राष्ट्राध्यक्ष कोण, तर ते आपल्याला माहीत असणं अपेक्षित नाहीये. त्याच्यामुळे आपण सांगू शकतो की सॉरी सर मला या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. जर पण त्यांनी आपल्याला विचारलं की भारताचे चौथे राष्ट्रपती कोण, तर हे आपल्याला माहीत असणं त्यांना अपेक्षित आहे. तर अशा वेळेस आपण म्हणू शकतो की सॉरी सर मला या प्रश्नाचं उत्तर आठवत नाही. तर माहीत नाही आणि आठवत नाही हे कधी म्हणायचं, तर हे फक्त आपण जरा लॉजिकली आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस उत्तर येत असेल तर तेही पूर्ण वाक्यात आपण दिलं पाहिजे. फक्त फॅक्च्युअल जो डाटा आहे, समजा तुमच्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती, फक्त क्षेत्रफळ न सांगता माझ्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ एवढं एवढं आहे असं तुम्ही सांगितलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळेस असं होतं की काही प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नसतं आणि सन्माननीय जे interview पॅनलचे जे सदस्य आहे तर ते आपल्याला त्यासंबंधी काही माहिती सांगतात किंवा ॲडिशनल काहीतरी आपल्याला उत्तर आलेलं असतं पण काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन ते आपल्याला सांगतात. तर अशा वेळेस सन्माननीय interview पॅनलला तुम्ही thank you म्हटलं गेलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला काही इन्फॉर्मेशन त्यांनी शेअर केली किंवा ॲडिशनल इन्फॉर्मेशन त्यांनी आपल्याला दिली, त्याच्यामुळे आपण त्यांना thank you हे म्हटलं गेलं पाहिजे.
बऱ्याचशा उमेदवारांचं काय होतं की interview चालू असताना कधी कधी घसा कोरडा पडतो. मग अशा वेळेस काय करायचं की समोर पाणी तिथे ठेवलेलं असतं, तर सन्माननीय interview पॅनलचे जे सदस्य आहे तर त्यांची परवानगी तुम्ही घेतली गेली पाहिजे. सर, मी पाणी पिऊ शकतो का? तर ते तुम्हाला नाही कधीच म्हणणार नाही. ठीक आहे, त्यांनी परवानगी दिल्यानंतर त्यांना तुम्ही thank you म्हटलं गेलं पाहिजे. पाणी पिऊन घ्या, पुन्हा एकदा thank you म्हणा आणि त्यानंतर interview तुमचा पुढे कंटिन्यू होईल. interview चालू असताना बरेचसे असे प्रसंग येतात की तुम्ही एक अतिशय उत्तमरित्या एक उत्तर देऊन जाता आणि त्यावेळेस खरंच interview पॅनल जो आहे तो तुमच्यावर खूप प्रभावित होतो आणि अशा वेळेस interview पॅनलमधले जे एखादा सदस्य आहे तर तो तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट देत असतो. तर जर त्यांनी एखादी आपल्याला सर समजा कॉम्प्लिमेंट दिली तर त्यावेळेस तुम्ही त्यांना thank you sir म्हटलं गेलं पाहिजे. नाहीतर त्यांनी समोरून तुम्हाला कॉम्प्लिमेंट दिली आणि तुम्ही जर त्यांना thank you म्हटलेच नाही तर तुमचं बॅड इम्प्रेशन त्या ठिकाणी पडू शकतं. त्याच्यामुळे thank you म्हणणं मस्त आहे. आणि अजून एक की कधी कधी काय होतं की अचानकपणे interview चालू असताना आपल्याला खोकला येतो किंवा शिंक येते, तर अशा वेळेस आपण सॉरी म्हटलं गेलं पाहिजे, कारण interview चालू असताना ते एक डिस्टर्बन्स क्रिएट होतो आणि त्यामुळे आपल्याला ते सॉरी म्हणणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपला interview संपतो त्यावेळेस ते आपल्याला म्हणतात की ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. अशा वेळेस ज्यावेळेस आपण खुर्चीतून उभा राहतो त्यावेळेस दोन्हीही सन्माननीय interview पॅनलला आपण thank you म्हटलं गेलं पाहिजे आणि जाताना have a nice day अशी विश आपण त्यांना केली पाहिजे आणि कॉन्फिडेंटली जाताना कॉन्फिडेंटली आपण बाहेर हे निघलं पाहिजे. हे सर्व झालं Manners विषयी. आता आपण पाहूयात देहबोलीविषयी.